नमस्कार मित्रांनो, अ, प्रथम मी तुम्हाला विनंती करेन की माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याबद्दल मी तुमचा आभारी राहीन. तर मित्रांनो, आजचा विषय आहे भूत योनीबद्दल. तर मी थोडा अभ्यास केल्यानंतर मला कळलं काय अ, भूत योनीबद्दल माहिती कुठे लिहिलेली आहे, तर ती गरुड पुराणात त्याची माहिती दिलेली आहे आणि हा पुरावा आहे की भूत योनी असते. बऱ्याच लोकांना काय असतं, त्यांना त्याचं ज्ञान नसतं, त्यांनी का असली पुस्तकं कधी वाचलेली नसतात. आणि हे कसं आहे, ही भूत योनी म्हणजे जी भूत आहेत ती आपल्या सहज डोळ्याने दिसू दिसू शकत नाहीत. ती बघण्यासाठी तुम्हाला साधना करावी लागते, त्यानंतर ते तुम्हाला दिसू शकतं. साधनेद्वारे तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता किंवा त्यांच्याबद्दल माहिती घेऊ शकता. तर काय झालं, लोकांना दिसत नसल्यामुळे लोकांना वाटतं काय हे सगळं खोटं आहे, असं नाही आहे, ते आहे. पण आता काय झालंय, ते जी फसवणं, जी काही लोक जी भूतांच्या नावाने जे फसवलं जातं त्यामुळे मग लोकांचा विश्वास बसत नाही. जसं आता तुम्ही मुंबईला वगैरे कुठे मोठ्या शहरातून बघाल, बंगाली बाबा वगैरे अशा टाईपचे खूप लोक आहेत जी लोकांना फसवतात भूतांच्या नावाने, आम्ही भूत काढू, हे करू, ते करू. काही वेळा लोकांना मानसिक प्रॉब्लेम पण असतो, पण ते त्या घरातल्या लोकांना ती कळत नाही, त्यांना वाटतं ही मला भूताने झपटलंय. मग ते अशा बाबा लोकांकडे जातात, मग ते बाबा लोक खूप पैसा घेतात त्याच्याकडून आणि त्यांचं ते उतरवलं जातं. त्याच्यात काही जणांना फायदा होतो, काही जणांना होत नाही, पण शेवटी ते त्या बाबा लोकांकडून फसवले जातात, म्हणून लोकांचा त्याच्यावर विश्वास नाही. काही वेळा काय असतं, काही पुस्तकं जर तुम्ही त्याबद्दल वाचाल तर त्याच्यात लिहिलेलं काही बायका, मुख्यतः आपल्याला बायकांवर जास्त दिसतं जे अंगात आलेला प्रकार, ज्याला अंगात आणणे येणं बोलतात, जे गावा साईडला आपण ही गोष्ट खूप दिसते. आमच्या पण कोकणामध्ये असा मांड भरतो, त्या मांडवामध्ये बऱ्याच बायकांच्या अंगात येतं. आता त्या बायकांच्या प्रत्येकाच्या अंगात काय देव किंवा भूत येत नसतात. त्याच्यामध्ये बऱ्याच बायका या त्रासलेल्या असतात, त्यांना घरातून त्रास होत असतो, लोक त्रास देत असतात, काही का वेगवेगळ्या कारणासाठी. काही सासूबाई असतात त्या त्यांना त्रास देतात, काही हुंडा दिला नाही म्हणून त्रास देतात, काही जर नवरा सरळ नसतो, दारू दारुडा असेल, काही कारणांमुळे त्यांना त्रास दिला जातो. पण जेव्हा त्या म्हणतात की माझ्या अंगात येतंय किंवा त्या अशा दाखवतात अंगात येऊन घुमताना वगैरे, तर मग त्यांच्याबद्दल लोकांचा समज म्हणजे त्यांचा वेगळा समज होऊन जातो, हा या देव आहे, एखादी देवी किंवा देव हिच्या अंगामध्ये आलेला आहे असा समज होऊन मग ते लोक तिची भक्ती करू लागतात, तिच्या पाया पडतात, तिला त्रास देणं कमी करतात. ह्या कारणामुळे सुद्धा काही बायका ते एक प्रकारे ढोंग करतात, पण ते त्यांच्या फायद्यासाठी करतात, कारण त्यांना पिडलेलं असतं, त्रासलेलं असतं, म्हणून ते तसं करतात. का त्यांचं महत्व जेव्हा त्यांच्या अंगात येतं त्यांचं महत्व वाढतं आपोआप.
त्यामुळे मग लोकांना असं वाटतं का हे सगळं खोटं आहे. पण मी सांगतो खरं विश्वास ठेवणारी खूप लोक आहेत. जर तुम्ही गाव कुठं एक मी सांगतो असं एक गाव नसेल जिथे लोक म्हणतील की आम्ही विश्वास ठेवत नाही भूतांवर. प्रत्येक गाव, कुठल्याही गावात जाऊन तुम्ही विचारा, प्रत्येक जण म्हणेल, म्हणजे नव्वद टक्के लोक तरी म्हणतील हो भूत असतं म्हणून. म्हणजे त्यांना अनुभव काही बाबतीत आलेले आहेत, पण सगळं काय खरं नसतं. काही वेळा कसं घाबरून एखाद्या ठिकाणी जातात आणि कुठेतरी आवाज ऐकला जातो आणि त्यांना वाटतं अरे हा भूतांचाच आवाज काढला, असं गैरसमजाने सुद्धा होऊ शकतं. त्यांना वाटतं काय भूत आलं म्हणून. काही वेळा अंधारात आपण संध्याकाळच्या वेळी येतो आणि गावाकडे तुम्ही बघितलं असेल, मुख्यतः गावाकडे ह्या गोष्टी जास्त घडतात की अंधार असतो, आजूबाजूला कोणी नसतं, रान जंगल रान असतं आणि अशा वेळी जर आपल्याला एखाद्याचा आवाज आला किंवा आपण लहान वयात बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या असतात, त्या सगळ्या आठवायला लागतात आणि आपण मग जरा सरसर कुठे झालं तरी घाबरतो. म्हणजे अशा गोष्टींमुळे सुद्धा ते भूत दिसली असा प्रकार होतो. पण होत पण अशा अशा घटना सारख्या सारख्या घडत नसतात. भूत योनीत जी लोक असतात ही मरणाच्या अगोदर आपल्यासारखीच असतात. मरणानंतर फक्त त्यांचं देह नसतो, शरीर नसतं, पण त्यांची इच्छा वगैरे सगळ्या असतात. त्यामुळे ते भटकत राहतात. ज्यांच्या तीव्र इच्छा आहेत तो स तो माणूस मृत्यूनंतर भूत योनीत जातो आणि भटकत राहतो. भटकत राहतो म्हणजे तो इच्छा पूर्ण करण्यासाठी फिरत असतो. त्याला आता एखाद्याला जर खाण्याची इच्छा झाली त्यावेळी त्यांना पण तिथे ती जेव्हा बघतात ना इतर माणसं काय खातायत बितायत, तेव्हा त्यांना आपोआप ती इच्छा होते आतून, त्यांनाही ती खाण्याची इच्छा होते, पण ते खाऊ शकत नसतात. मग ते लोक एखाद्या माणसामध्ये, एक स्त्री किंवा पुरुषामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात. पण ह्या घटना खूप कमी घडतात, कारण ह्यामध्ये चांग भूत ही जशी माणसं चांगली आणि वाईट आहेत तशीच भूतांमध्येही चांगली आणि वाईट माणसं आहेत. याच्यातली जी वाईट माणसं असतात ती जास्त करून इतर लोकांना त्रास द्यायचा प्रयत्न करतात, कारण ते मुळात तसेच असतात. जेव्हा ते जीव माणूस म्हणून असतात तेव्हा ते त्याच स्वभावाचे असतात, लोकांना त्रास देणारेच असतात. मुख्यतः मी गुंड वगैरे म्हणेन, ते लोकांचे त्रास देणारे असतात. काही तरुण जी मुलं ऍक्सिडेंट मध्ये मेली जातात, मग सगळी नाही, मग काही जण असतात जी त्यांना मग ती तीव्र इच्छा होते तेव्हा ते लोक पण असा प्रयत्न करू शकतात. तर अशा प्रकारे ते लोकांचा इच्छा पूर्ण करण्यासाठी ते शरीर शोधत असतात. पण सगळीच असं म्हणणार नाही मी, खूप कमी लोक जी जी कमी भूत असं म्हणेन मी, अतृप्त आत्मे जे अशा प्रकारे प्रयत्न करत असतात. पण मुख्यतः ते लोक गर्दीच्या ठिकाणी येत नाहीत, ते सामसूम भाग बघतात, अशा ठिकाणी राहत असतात आणि त्यांना सुद्धा तसंच आवडत असतं. तर एक मी पॉडकास्ट ऐकला आता काही दिवसांपूर्वी, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की त्या लोकांना शांतता हवी असते आणि ते कारण ते मृत्यूनंतर सुद्धा त्यांचं मन शांत झालेलं नसतं, कारण त्यांचं सगळ्या इच्छा आकांक्षा अपूर्ण राहिलेल्या असतात आणि का नैसर्गिक जो मृत्यू बोलतो ना तो त्यांना आलेला नसतो. त्यामुळे ते सहसा किंवा त्यांची ती वेळ आलेली नसते की आता तुम्ही वरच्या लोकात जाऊ शकता. जोपर्यंत तुमच्या वर वरच्या लोकात जाण्याची वेळ येते तो तोपर्यंत तुम्हाला इथेच राहावं लागतं. बऱ्याच जी आपल्या लोक जुन्या लोकांनी जी बारावं तेरावं जे करतात त्याचं कारण त्यामागेच आहे की माणूस जातो तेव्हा ताबडतोब बऱ्याच वेळा तो ताबडतोब वरती जात नाही, मग तो पुन्हा आपल्या घरात येतो, तिथे लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करतो, तो बघतो सगळं पण त्याला बोलता येत नाही, त्याचं कोण ऐकू शकत नाही, त्यामुळे तो मग काही दिवस तिथे राहतो. मग ते सगळं बारावं तेरावं झालं काय ते आपोआप निघून जातात, कारण ते मग म्हणणं इथे ऐकून बघत नाही, माझ्याकडे ऐकत नाही, मग ते इकडे तिकडे भटकत राहतात. तर अशा प्रकारे त्यांचं त्यांचं जीवन असतं. ते ते पण मुक्तीसाठी धडपडत असतात, पण त्यांनाही कळत नाही आपण मुक्ती कशी मिळवावी, आणि मग शेवटी त्यांच्या हातात तसं कायच राहत नाही म्हणून ते भटकत राहतात. त्याच्यामधली ऐंशी टक्के किंवा नव्वद टक्के जी भूत असतात ती कोणाला त्रास देत नाहीत, ती चांगली असू शकतात. वाईट माणसं खूप कमी असतात, जसं आपण जगात बघतो वाईट म्हणजे खूप त्रास देणारी अशी कमी माणसं असतात. जसे हे गुंड लोकांबद्दल मी म्हणेन, ही अशी माणसं गुंड कमी असतात. बघा तुम्ही, सामान्य माणसं जास्त चांगली असतात, म्हणजे चांगली माणसं असतात ती खूप आहेत जगामध्ये, आणि वाईट जी म्हणतो लोकांना त्रास देणारी ती कमी असतात. तसं त्या योनीमध्ये पण तसंच आहे, फक्त जातात त्याचं कारण आहे तुमची ती अपेक्षा, खूप मोठी अपेक्षा, ऍक्सिडेंट, आत्महत्या अशी करणारे लोकांची ते लोक त्या योनीत लवकर जातात, कारण त्यांची इच्छा पूर्ण होत नाहीत म्हणून. आणि मग ते पुन्हा तिकडे येऊन आपल्या इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात किंवा ते तो देह शोधत असतात, असा देह कुठे मिळेल, अशी माणसं कुठे मिळतील. तर मुख्यतः ते लोक, आणि त्या पॉडकास्टमध्ये असंही सांगितलं सांगितलं की ती लोक जास्त करून जी भूत योनीत आली भूत आहेत ती जास्त करून झाडावर राहतात, तर तिथे त्यांना एकांत मिळतो, सावली पण मिळू शकते, सावली म्हणता येणार नाही पण एक एकांत मिळतो वरच्या बाजूला असल्यामुळे, खाली माणसांची रहदारी असते, जाणं येणं असतं, त्यामुळे ते लोक त्या ठिकाणी जास्त राहतात. तुम्ही गावाला पण बघा, आपल्याला लोक सांगतात ह्या झाडाच्या इथे जाऊ नको, त्या झाडाखाली जाऊ नको. त्याचं कारण म्हणजे त्या योनीतल्या लोकांना, भूत योनीतल्या लोकांना ती झाडांवर राह त्यांना आवडतं राहणं, म्हणून ते तिथे असतात.
पण जास्त करून ते सहसा कोणाला त्रास देत नाहीत. खूप कमी जी भूत आहेत ती त्रास देतात. आणि एकांत महत्वाचं आहे, जिथे कोण नसतं अशा वेळी ते आपल्या आपल्या शरीरात घुसण्याचा प्रयत्न करत असतात. दुसरं म्हणजे जर आपल्याला वाटत असेल आपल्या अशा अशी बाधा आपल्याला होऊ नये तर आपल्याकडे दोन तीन गोष्टी आहेत ज्या आपण केल्या पाहिजे. म्हणजे एक म्हणजे तुम्ही जर देवाची भक्ती चांगल्या प्रकारे करत असाल, त्याचं नामस्मरण जर देवाचं करत असाल तर तुमचं संरक्षण कवच ज्याला ओरा बोलतो तो तयार होतो शरीराभोवती, त्यामुळे ते प्रवेश करू शकत नाही. तुम्ही भजन कीर्तन करत असाल, तुम्ही काय ते म्हणा मंत्रोच्चार करत असाल तर तुमचा ओरा मजबूत होतो आपोआप आणि ते एक संरक्षण कवच असतं आपल्याला आणि त्याच्यात अशा निगेटिव्हिटी घुसू शकत नाहीत, निगेटिव्ह एनर्जी ज्याला बोलतात त्या घुसू शकत नाहीत. तर ह्या गोष्टी असतात, पण आपण सावध राहणं खूप महत्वाचं असतं. आपण होतायपर्यंत जर गावाला गेलो तो एक दुपारच्या वेळी वगैरे एकटं जाऊ नका होताय. पण असं आता सगळ्या काही लोकांचं कसं म्हणणं, आता आम्ही किती वेळा गेलोय आम्हाला होत, ते सांगून होत नाही ना, ह्या गोष्टी सांगून होत नसतात. पण ज्या जर त्यांनी प्रवेश केला तर मग ते कठीण होऊ शकतं, ते लवकर बाहेर जात नाहीत, म्हणून हे सांगावं लागतंय. तर होतावर पण दुपारच्या वेळी एकटं एकटं मी म्हणे, आता शहरामध्ये बघा माणसं सतत फिरत असतात, ते असले प्रकार खूप कमी आहेत मुंबई मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा पुण्यासारख्या शहरामध्ये जी मोठी शहरं आहेत तिथे असले प्रकार कमी आहेत. तर हे जास्त तुम्हाला गावाला जास्त या गोष्टी ऐकायला भेटतात, कारण तिथे शांतता आहे, निर्जन ठिकाणं आहेत, इथे कोणी माणूस जात नाही, झाडं आहेत, त्या तिथे माणसांचा वावर कमी आहे. अशा ठिकाणी लवकर या गोष्टी घडत असतात, पण प्रमाण यांचं खूपच कमी आहे असं मी म्हणेन. नाही तर इथे सगळी तुम्हाला झपाटलेली दिसली असते. तर असं नाही, प्रमाण कमी आहे पण आपण सावध राहावं असं माझं म्हणणं आहे. म्हणून तुम्ही रोज नामस्मरण करणं आवश्यक आहे. कुठल्याही देवाचं तुम्ही <clears throat> नामस्मरण करायचं आहे, त्यामुळे तुमचा संरक्षण कवच तवा तयार होईल शरीराभोवती आणि ते त्या लोक ती अशी भूत कुठलीही भूत प्रवेश करू शकणार नाही. म्हणून आपण आपली काळजी घ्यायची आहे, फक्त एवढंच माझं म्हणणं आहे. आणि मी तुम्हाला फक्त माहिती दिली की बऱ्याच वेळा ह्या गोष्टी असतात पण आपल्याला त्याची माहिती नसते, म्हणून आपण बेफिकीरपणे वागतो, पण नंतर आपल्याला त्रास होतो. ह्याच्यामध्ये तसं वा दुसरं काही करायचं नाही, फक्त तुम्हाला चांगलीच गोष्ट करायची की नामस्मरण करायचं आहे, मंत्रोच्चार करायचा आहे, भजन कीर्तन ऐकायचे आहे. त्यामुळे तुमच्यामधलं एक मन शुद्ध होत जातं तुमचं, आणि तुमच्यामधलं जे दुःख असेल ते कमी होत जातं. जो माणूस दुःखी असतो ना त्याचा ओरा खूप ना नर ना काय म्हणतात तो मजबूत नसतो तेवढा, <clears throat> आणि अशा माण अशा माणसामध्ये ते सहज प्रवेश करू शकाल. मग आपल्याला एकच काम करायचं आहे, आपला ओरा मजबूत करायचा आहे नामस्मरण करून, भजन कीर्तन करून, भक्ती करून देवाची, मग तुमचा तो ओरा मजबूत आहे, तुम्हाला भीती नाही. आणि दुसरं म्हणजे अशा निर्जन ठिकाणी होत आहे पण जायचं नाही. विषयाची परीक्षा घ्या कशाला, त्यापेक्षा आपण आपलं ला-, लांब राहिलेलं बरं. कारण उद्या जे घडून आलं आपण बघतो ना, नाही असं म्हणू शकत नाही पूर्णपणे नाही आहे खोटं आहे म्हणून. असं आहे, गोष्टी खऱ्या पण आहेत पण कमी प्रमाणात आहेत. त्याच्या मागे दोन कारण आहेत, एक मानसिक कारण आहे आणि एक प्रत्यक्षात ती घड-, गोष्ट घडते. जर तुम्ही बघाल जर गावामध्ये जास्त करून किंवा कुठेही आणि भ-, अशा गोष्टी घडताना तर त्याच्यामध्ये मानसिक कारणं पण खूप असतात. त्या स्त्रीला किंवा त्या, अ, पुरुष तुम्हाला कमी दिसेल, अ, पुरुषामध्ये जर असं दिसलं तर शंभर टक्के म-, नव्वद टक्के तरी मला वाटतं ती, अ, झपाटल्याचा प्रकार असू शकतो. पण स्त्रीमध्ये मात्र वेगळी वेगळी कारणं असू शकतात. घरातून त्रास की काय ना काय कारणामुळे त्रास, त्यासाठी ती हे करू शकते. हे ढोंग करते पण ती तिच्या फायद्यासाठी करते, कारण तिला त्रास होऊ नये यासाठी ती करते. म्हणजे त्याला ढोंग पण म्हणता येणार नाही, कारण ती एक स्वतःचं संरक्षण कसं करावं त्यासाठी ती ह्या गोष्टी करत असते. तर असं हा थोडा गुंतागुंतीचा विषय आहे, पण म्हटलं तुम्हाला सांगावं ह्याबद्दल माहिती म्हणून मी हे सांगितले. मी तर तुम्ही शांतपणे ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.